नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal News मराठी. अकोलामध्ये बिहारसारखी घटना घडलेली आहे. महाराष्ट्राचा बिहार तर होत नाही अशी शंका 13 मे रोजी रात्री घडलेली अरुण वोरा या व्यापाऱ्याच्या अपहरणाच्या घटनेनंतर हे प्रश्न अकोलेकरांना पडला आहे. हे घटना गांभीर्याने लक्षात घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अकोला पक्षाच्या वतीने दिनांक 15 मे रोजी शिवसेना शहर संघटक तरुण बगेरे, शरद तुरकर, युवासेना शहर प्रमुख नितीन मिश्रा, संजय अग्रवाल, बबलू उके, रोशन राज, देवा गावंडे, अक्षय नागापुरे आदी शिवसेना शहर पदाधिकारी यांनी SDPO Kulkarni साहेब यांच्यासोबत या गंभीर मुद्द्यावर चर्चा करून रामदासपेठ पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन आरोपींना लवकरात लवकर जेलबंद करण्यात यावा अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.